मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Vaibhavshali Jath. जत ही क्रिकेटची पंढरी होती आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशातले खेळाडू हे जतमध्ये क्रिकेटचे कोच म्हणून कार्यरत होते आणि जतकडं क्रिकेटचं महाराष्ट्राचं कॅप्टनपद होतं असं जर आपल्याला कोणी सांगितलं तर निश्चितच आपल्याला आश्चर्य वाटणार आहे. परंतु आश्चर्य नाही तर ही एक वस्तुस्थिती आहे. आता ही आपण जी पाहतो आहे ही एक विकेट आहे, सिमेंटची विकेट. ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बांधलेली आहे. जतचे राजे श्रीमंत विजयसिंह राजे डफळे हे क्रिकेटचे अतिशय उत्कृष्ट खेळाडू होते आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या रणजी संघाचे ते कॅप्टनही होते. स्वातंत्र्यपूर्व काळापासून जतमध्ये क्रिकेटची पंढरी होती. फुटबॉल, गोल्फ असे अनेक खेळ या ठिकाणी खेळले जायचे होते. राजेसाहेबांना क्रिकेटची अत्यंत अत्यंत अशी आवड होती. क्रिकेटचे अत्यंत चांगले खेळाडू जतसारख्या भागामध्ये तयार व्हावेत यासाठी श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी जतमध्ये ऑस्ट्रेलियाचे एक कसोटी प्लेयर होते, ग्रिमिट हे त्यांचं नाव आहे आणि ते ग्रिमिट हे जतमध्ये कोच म्हणून अनेक वर्ष त्यांचं जतमध्ये वास्तव्य होतं आणि त्यांच्या हाताखाली अनेक खेळाडू हे शिकून गेलेले आहेत. विजय हजारे यांच्यासारखे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्याचं काम जतमध्ये झालेलं आहे आणि जतमध्ये त्यांनी श्रीमंत राजेसाहेब यांच्यासोबत क्रिकेट खेळलेलं आहे आणि इथून त्यांच्या कारकिर्दी भरलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ही सिमेंटची विकेट या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. अगदी आम्ही कॉलेजला असल्यापासून ही विकेट पाहतो. या ठिकाणी क्रिकेट ही खेळलेलं आहे. अनेक वर्ष झालं तरी ही खेळपट्टी जी आहे सिमेंटची ती अत्यंत आजही चांगल्या परिस्थितीमध्ये आहे आणि आजही बरेचसे खेळाडू या ठिकाणी खेळतात. आणि ही सिमेंटची जी विकेट खेळपट्टी ज्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे, समोर रामविलास पॅलेस हा श्रीमंत डफळे संस्थांचा राजवाडा आहे. हा नवा राजवाडा म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहे आणि या राजवाड्याच्या समोर जे भव्य मैदान, मोकळं मैदान आहे, या ठिकाणी अनेक प्रकारचे खेळ खेळले जात होते. तर क्रिकेट हे प्राधान्यानं खेळलं जात होतं आणि त्यासाठी ही खेळपट्टी बनवण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी या खेळपट्टीवर खेळलेले आहेत आणि सराव केलेला आहे. श्रीमंत विजयसिंह राजे डफळे यांना खरोखर मी जतकराच्या वतीनं मानवंदना देतो. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते निश्चित कॉमेंटमध्ये सांगा आणि Vaibhavshali Jath हे आमचं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.
वैभवशाली.